हे बघा, इडली झाली बघा, इथे मऊ मऊ झाली बघा. हे बघा, मऊ झाले ना, छान झाले बघा. खाऊन बघा, टेस्टी असते एकदम. इथं हां, माझं नाव लक्ष्मी गुरव आहे आणि तुम्हाला सर्वांना नमस्कार. उद्या रविवार आहे, तर उद्यासाठी नाश्ता इडली आणि डोसा मी बनवणार आहे. आणि हे बघा, हे कोलंबी तांदूळ आहे एक ग्लास, हां, आणि हे उडदाची डाळ आहे एक ग्लास आणि हे राशनचं तांदूळ आहे एक ग्लास. कारण की राशनचं तांदूळ एक ग्लास टाकला, जर टाकलं की डोसा छान येतो, मस्त बनतं, टेस्टी बी लागते खायला मुलांसाठी. हां, तर आता मी दुसरं भांडं घेणार आहे, सर्व वेगवेगळं भिजवणार आहे, वेगवेगळं सर्व भिजवणार मी. आणि वाटताना ना म्हणजे वाटलं भिजवलं भिजवताना वाटताना ना सर्व एकत्रच एका टोपामध्ये भिजवायला घालायचं आणि ते उद्या सकाळी बनवायचं, म्हणजे 5 तास भिजवायचे, उद्या सकाळी बनवायचे.
नहीं मालूम लगता.
हे बघा, हे 5 तास भिजत ठेवायचं आणि मग नंतर मिक्सरमध्ये वाटायचं, सर्व वाटून सर्व एकत्र करायचं. एकत्र केलं की मग सकाळी हां
परत ते 5 तास भिजत ठेवायचं पीठ.
बघा, आता हे सर्व मी एक भिजवलं आहे, वेगवेगळं भिजवलं आहे. उडदाची डाळ, कोलंबी तांदूळ आणि एक राशनचं तांदूळ सर्व एक एक ग्लास भिजवले. ह्याला सर्व धुवून घ्यायचं, धुतल्यानंतर भिजत ठेवायचं, 5 तास भिजत ठेवायचं आणि सकाळी वाटायचं मुलांसाठी आणि नाश्ता बनवून मुलांना द्यायचं. डोसा एवढं छान होतं ना, मस्त टेस्टी लागतं. मग अशी मी भिजवलं होतं, भिजवून सर्व स्वच्छ धुवून घेतलं आहे, पण स्वच्छ पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं. बघा, भिजवलं हे बघा. हां, आता हे 5 तास भिजत ठेवायचं आणि मग 5 तासानंतर वाटायचं, त्याला वाटायचं आणि एकाच टोपामध्ये सर्व मिक्स करायचं आणि झाकून ठेवायचं आणि मग सकाळी बनवायचं. हां, तर उद्या मी तुम्हाला डोश्याचं आणि इडलीचं चटणीची रेसिपी उद्या व्हिडिओवरती बघा, तुम्ही व्हिडिओवरती. हे बघा, काल जे मी भिजवलं होतं ना डोस्याचं इडलीचं पीठ, हे बघा किती असं फुगून आलं. हे बघा, हे बघा, हे ना छान. हे बघा, हे बघा, आता मी याला तेल लावते. तेल लावलं ना की इडली काढायला जरा बरं असतं, चांगलं लगेच निघतं. मग थोडं थोडं सर्व याला तेल लावायचं, असं असं बघा, असं थोडं थोडं लावायचं, जास्त नाही लावायचं, असं ठेवायचं बघा. हे बघा, हे ना, हे असं लावून लावून म्हणजे कसं इडली थोडं काढताना लवकर निघतं, मग चिटकत नाही त्याला. हे बघा, तेल लावलं ना मी. आता ह्याच्यामध्ये मी इडलीचं पीठ हे बघा, थोडंसं हलवायचं जरा, थोडंसं मीठ पण टाकायचं ह्याच्यात, नाही तर मग ते आलणे लागतं. असं एक एक चमचा ओतायचा ह्याच्यात. हे बघा असं. हे बघा, आता सर्व इडली ह्याच्यात ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये बघा थोडंसं पाणी, हे बघा थोडंसं पाणी ठेवायचं, म्हणजे एक ग्लास ठेवायचं, एक ग्लास थोडंसं वरती, जास्त नाही. आता हे बघा, हे ह्याच्यात असं एक एक ठेवायचं ह्याच्यामध्ये. नाही, थोडं सर्वात लहान ते लहान ते. हे बघा, झालं सर्व ठेवून. ह्याला असं झाकण लावायचं आणि गॅसवरती शिजायला ठेवायचं.
20 मिनिटं ठेवायचं.
हां, 20 मिनिटपर्यंत ठेवायचं. थोडंसं गॅस स्लो ठेवायचं, फास्ट ठेवू नका, कारण की मग ते पाणी सर्व ना आटून जाणार. मग थोडं स्लो गॅस ठेवा, म्हणजे एवढंही स्लो नाही ठेवायचं, स्लो मध्यम ठेवायचं. हे बघा, आता हे इडलीचा चटणी आहे. लसूण घेतले, 4-5 पाकळे घेतले, पण मी जास्त घेतले. आणि तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं मिरची घ्या, थोडी कोथिंबीर आणि एक ओला नारळ हे घ्यायचं पूर्ण. हां, आता तिखट तुमच्यावरती आहे, किती तुम्हाला तिखट पाहिजे किती नाही पाहिजे तेवढी मिरची तुम्ही घ्या. हां, आता हे बघा, ह्याच्यात भांड्यात लसूण घेतलं, हे बघा लसूण आणि प्रीतीने हे नाही काढलं डेटा, सॉरी.
आमच्यावर कोण तिखट खात नाही म्हणून मिरची मी कमी केले. हे बघा, कोथिंबीर सर्व धुवून घ्या, धुवून घ्यायचं सर. मी धुवून ठेवलेलं आहे, तुम्ही सर्व धुवून घ्या. हे बघा, हे वल्ला नारळ आहे, तुकडे केले, तुकडे करायचे सर्व. थोडंसं मीठ टाकायचं आणि हे थोडं पाणी ओतायला लागणार. मिक्सरमध्ये लावायचं भांडा आणि असे बटन चालू. जरा घट्ट झाले, चालू केलं तिथे, थोडं घट्ट झालेलं आहे. म्हणजे जेवढं तुम्हाला पाहिजे तसं, जर पातळ जाड. बारीक झाले बघा, बारीक वाटून घ्यायचा आहे. हे बघा, बोल. हे बघा, थोडीशी जिरा टाका, थोडीशी राय, थोडंसं कढीपत्ता आणि बघा उडदाची डाळ आहे, सफेद इडलीची डाळ आहे, हे पण टाका. पुन्हा हे टाकलं की आणि चव लागते चटणीला, छान होतं चटणी. जरा थोडं तेल जास्त गरम झालं, जरा डाळ उडदाच्या जरा लाल व्हायला द्यायचं. जरा लाल झालं की मग त्या चटणीमध्ये फोडणी द्यायची. हे बघा लाल झाले ना, हे बघा लाल झालं. आता हे करतो मी आणि कपडे आणि त्याला झाकण पाहिजे. हे बघा असं घ्यायचं. हे बघा, असं झाकण ठेवायचं. मेरा टाइम हो गया. साईडला असं तेल टाकायचं म्हणजे चिटकत नाही.
हे बघा डोसा. हे बघा, आज संडे आहे, मुलांसाठी मी नाश्ता केला आहे. डोसा आणि इडली आणि चटणी. काल तर तुम्हाला सर्व रेसिपी मी दाखवलेलं आहे. हे सर्व आजचा नाश्ता, रविवारचा संडेचा नाश्ता मुलांसाठी. हा हॅलो मित्रांनो, माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा.